नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राज्याचा कॅबिनेट मंत्री पदाचा व राज्यमंत्री पदाचा विस्तार झालेला आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्रीमध्ये मिळाले आहेत. यामध्ये आमदार प्रकाश आबिटकर व आमदार हसन मुश्रीफ यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेले आहे. त्यांचं उद्या सकाळी 10 वाजता ताराबी पार्क कोल्हापूर कावळा नाका येथे जोरदार स्वागत होणार आहे. महायुतीचे सर्व घटक पक्ष यावेळी दोन कॅबिनेट मंत्र्यांच्या जोरदार स्वागतासाठी कोल्हापूर येथे जमणार आहेत. तर राधानगरीचे आमदार पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झाले. राधानगरीला पहिल्यांदाच संधी मिळाली आहे राज्यमंत्री विस्तारामध्ये आणि ते कॅबिनेट मंत्रीपद प्रकाश आबिटकर या विद्यमान आमदारांना मिळाले. त्यांनी के. पी. पाटील यांचा सलग तिसऱ्यांदा पराभव केलेला आहे. त्यांच्या स्वागतासाठी राधानगरी, भुदरगड, आजरा तालुक्यातील तमाम शिवसैनिक, भाजप आणि महायुतीचे सर्व घटक पक्षातील प्रमुख कार्यकर्ते जोरदार तयारी करताना दिसले आहेत. कोल्हापूर येथून ही मिरवणूक सुरुवात होणार आहे. या दोन मंत्र्यांचं जोरदार स्वागत झाल्यानंतर शेळेवाडीपासून ते गारगुडीपर्यंत आमदार प्रकाश आबिटकर कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल त्यांचे जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. शेळेवाडीपासून गारगोटी येथे त्यांचं जोरदार स्वागत कार्यकर्ते करण्याच्या तयारीत आहेत. उद्या शेळेवाडीपासून गारगोटीपर्यंत जी भव्य मोठी महारॅली निघणार आहे, त्या रॅलीमध्ये अनेक तरुण असतील, माता भगिनी सर्वजण सहभागी होणार आहेत. त्या रॅलीची सांगता गारगोटी येथे हुतात्मा चौकामध्ये त्यांचा भव्य नागरी सत्कार करून होणार आहे. याची जोरदार तयारी राधानगरी विधानसभा मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांनी केली आहे.